या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जेव्हा मराठी वाक्यांमध्ये क्रियापद असते तेव्हा ॲम is R कधी घ्यायचं आहे क्रियापदाच्या आधी आणि have has कधी घ्यायचं आहे. बोर्ड बोर्डवर मी ऑलरेडी लिहिलं आहे इथे ॲम is R आणि ते have has. आता हे आपण कशावरून ठरवलं की ह्या वाक्यामध्ये ॲम is R येणार आहे तिथे have has, ते बघूया. आता वाक्य वाचूया. ती वाचत आहे, मी गोष्ट सांगत आहे, तो विचारत आहे आणि तर ते येत आहे. तर प्रत्येक वाक्यात जर क्रियापद तुम्हाला लक्षपूर्वक बघायचं आहे, क्रियापद कुठल्या प्रकारचं आहे. आता इथे प्रत्येक क्रियापद जर तर तुम्ही लक्ष देऊन पाहिलं तर ते त या अक्षरावर संपतंय. जेव्हा असं झालेलं असेल तेव्हा तिथे I N G प्रत्यय लागतो आणि I N G प्रत्यय फक्त ॲम is R सोबतच आपल्याला वापरायचा असतो. तर जेव्हा तुम्हाला असे क्रियापद दिसतील मराठीत सगळे या कुठले येत आहे, पोहत आहे, सांगत आहे, गात आहे, विचारत आहे, वाचत आहे, सगळ्या प्रकारच्या क्रियापदांमध्ये आपल्याला ही गोष्ट लक्षात येते की शेवटी त येतोय. जेव्हा असं असं वाक्य आपल्याला दिसेल की जे मराठीचं जे वाक्य असेल तिथे क्रियापद शेवटी त वर संपतंय तेव्हा तिथे आपल्याला ॲम is R सोबत I N G घ्यायचं. जे क्रियापद असेल त्याला प्रत्यय लावायचा आहे I N G. आणि ह्या प्रकारच्या वाक्यामध्ये आता वाक्य वाचूया आपण. तिने वाचलं आहे, मी गोष्ट सांगितली आहे, त्याने विचारले आहे, ते आले आहे. तर सगळे वाक्य जर वाचले आपण तर एक गोष्ट लक्षात येते की क्रिया संपली आहे, चालू नाही. इथे वाचल्याबरोबर लगेच कळतं मी गोष्ट सांगत आहे म्हणजे आत्ता चालू आहे. जसं की मी आत्ता सांगत आहे, मी शिकवत आहे, तर ती ॲक्शन चालू आहे. चालू म्हणजे कंटिन्यू, म्हणजेच कंटिन्युअस टेन्स. जेव्हा तुम्हाला कंटिन्युटी दाखवायची असते तेव्हा आपण लावतो I N G. आणि ह्या सगळ्या वाक्यामध्ये जेव्हा आपण वाक्य वाचतो तेव्हा लक्षात येतं एक गोष्ट की ही ॲक्शन संपली आहे, ही जी क्रिया असेल गोष्ट सांगण्याची, विचारण्याची, ती संपली आहे. आणि मराठी वाक्यांच्या शेवटी तुम्हाला थोडा बदल दिसेल, सांगितली आहे, विचारले आहे, आले आहे. तर हे हा जो बदल आहे ही छोटीशी गोष्ट आहे. इथे सगळीकडे त येईल, आता हा कॉमन गोष्ट आहे, इकडे इथे त येणार आणि इथे ल, ला, ले हे येईल. कर्त्यावर डिपेंड आहे शेवटी शब्द कुठला येणार आहे, याच्यावर डिपेंड आहे आपल्याला इथे ॲम is R use करायचं आहे की have has. तर have has use केल्यानंतर क्रियापद I N G फॉर्ममध्ये येणार नाही. तर ह्या वाक्यांच्या प्रकारामध्ये क्रियापदाचे तिसरे रूप वापरले जाते, याला आपण व्ही थ्री किंवा पास्ट पार्टिसिपल किंवा पी पी असं विविध नावं त्याला आहे. तर प्रकार या सगळ्या प्रकारच्या वाक्यांमध्ये आज आपण बघूया की चेंजेस काय होणार आहे. सो फर्स्ट आहे ती वाचत आहे. ती म्हणजे शी. फर्स्ट झालं. त्यानंतर नेहमीप्रमाणे आपण शेवटच्या वाक्य शब्दाकडे जाणार आहोत. Is. Is म्हणजे आहे. शी इज आणि वाचत. वाचणे म्हणजे रीड. त्याला आपल्याला I N G प्रत्यय लावायचा आहे, म्हणजे आपलं वाक्य पूर्ण होईल. She is reading म्हणजे ती वाचत आहे. ओके, सो हे ॲक्शन चालू आहे. आता ही ॲक्शन संपली, तिचं पुस्तक वाचून झालं तर आपण कसं सांगणार? तिने वाचले आहे. शी म्हणजे परत तिने वाचले आहे. आता इथे आपल्याला घ्यायचं हॅव किंवा has. आता हा कर्ता एकवचनी आहे. एकवचनी कर्त्यासाठी आपण एस फॉर सिंग्युलर, आपण लक्षात ठेवायची पद्धत शोधली आहे. शी नंतर has घ्यायचं. S for singular, single subject म्हणजे एकवचनी कर्ता. She has read. क्रियापदाचं तिसरं रूप. आता हे जे आहे ते असंच होतं, फक्त त्याचं बोलताना थोडा उच्चार वेगळा आहे. She is reading, she has read. तिने वाचलं आहे. ओके, पुढचं वाक्य बघूया. मी गोष्ट सांगत आहे म्हणजे क्रिया चालू आहे हे आपल्याला कळतं. मी म्हणजे आय. पहिला शब्द झाला, आता शेवटचा शब्द आहे. आहे म्हणजे आय नंतर इज नाही घेणार आपण, ॲम घेतो. I am गोष्ट सांगत आहे. I am telling. सांगणे म्हणजे टेल. क्रियापद आहे टेल, त्याला आपल्याला ॲड करायचं आहे I N G प्रत्यय, म्हणजे होईल telling. I am telling a story. गोष्ट एकच आहे म्हणून आपल्याला ए लिहिणं गरजेचं आहे. I am telling a story. इथे वाक्य हे आपलं संपलं आहे. पुढे आहे मी गोष्ट सांगितली. आता समजा माझी गोष्ट सांगून झाली तर मी कसं सांगू शकते? मी म्हणजे परत आपल्याला आय घ्यायचं आहे. Have has दोन ऑप्शन आहे. आय नंतर आपण हॅव घेतो. जरी तो सिंग्युलर असला तरी प्रत्येक वेळी आपण पाहिलंय की आय साठी नियम वेगळे आहेत. सिंग्युलरसाठी प्रत्येक वेळी has येतं असं नाही. ओके, सो I नंतर इथे आपल्याला हॅव घ्यायचं आहे. I have सांगितली आहे. काय सांगितली आहे? गोष्ट. तो गोष्ट हा शब्द शेवटी येईल. सांगितली. क्रियापदाचे तिसरं रूप टेलचं, इथे टेल घेतलं आपण. तिसरं रूप होतं told. I have told a story. Okay, I am telling a story. क्रिया चालू आहे. संपली गोष्ट सांगून. I have told a story. This is how you have to change it. असे बदल आपल्याला दिसते. पुढचं वाक्य आहे तो विचारत आहे. क्रिया चालू आहे म्हणजे तो प्रश्न विचारत असेल, शंका विचारत असेल, काही का असेल, तो विचारत आहे. तो म्हणजे कर्ता कोण आहे? ही. पहिला शब्द झाला, शेवटचा शब्द आहे. आहे तो साठी काय येणार? इज येईल आता. ओके, he is. विचारणे म्हणजे त्याला शब्द आहे आस्क.
He is asking. त्याला I N G प्रत्यय लावायचं म्हणजे आपलं वाक्य पूर्ण होईल. तो विचारत आहे, He is asking. समजा त्याचं विचारून झालं, त्याचं शंका निरसन झालं किंवा त्याच्या प्रश्नाचं उत्तर झालं. त्याने विचारलं आहे, कसं सांगणार? त्याने म्हणजे कर्ता तोच राहणार आपलं, ते बदलत नाही. कर्त्यानंतर आपल्याला हॅव आणि has दोन ऑप्शन आहे. कर्ता एकवचनी आहे, तो म्हणजे एकच मुलगा, एकवचनी आहे, मग आपल्याला काय घ्यायचं? Has. S for singular. He has. विचारणे म्हणजे आस्क. मग आपल्याला त्याचं तिसरं रूप घ्यायचं आहे, तर हे सोपं आहे, याला ईडी प्रत्यय. He has asked. He has asked. ह्या पद्धतीने तुम्ही ॲम is R कधी येईल, ॲम is R नेहमी I N G सोबत येतं, have has कधी येईल ते नेहमी क्रियापदाच्या तिसऱ्या रूपासोबतच येतं. या प्रकारच्या वाक्यातून तुम्हाला ते पटकन कळेल. जेव्हा तुम्ही लिहाल कम्पॅरेटिव्हली लिहायचं, म्हणजे ह्याच प्रकारचं वाक्य पुढे इथे ह्या पद्धतीने लिहायचं. ह्यांना नावही आहेत. हा आहे कंटिन्युअस टेन्स ह्या भागाकडचा आणि हा आहे perfect tense. Okay, perfect tense आणि कंटिन्युअस टेन्स. कंटिन्युअस म्हणजे काय? I N G, जो कंटिन्युटी दाखवतो, सातत्य दिसतं म्हणून कंटिन्युअस टेन्स. हा परफेक्ट टेन्स. मग नावावरून आपण थोडा आधार घेऊन ते लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करूया. परफेक्टली जे ॲक्शन पूर्ण झाली आहे ती म्हणजे परफेक्ट टेन्स. जी ॲक्शन परफेक्टली पूर्ण झाली म्हणजे इथे दिसतं आपल्याला ते सांगून झालंय, विचारून झालंय. सो ह्या प्रकारच्या वाक्यामध्ये आपल्याला त्याच्या नावावरून लक्षात ठेवता येईल. कंटिन्युअस कंटिन्यू चालेल म्हणजे I N G लावायचं. परफेक्ट म्हणजे have has सोबत क्रियापदाचं तिसरं रूप घ्यायचं. शेवटी शेवटी दोन वाक्य आहेत, ते येत आहेत आणि ते आले आहेत. हे यांचे उत्तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहेत. त्याचसोबत तुम्ही अजून हे पण सांगू शकता की तुम्हाला कुठल्या विषयावर किंवा कुठल्या ग्रामरच्या टॉपिकवर एखादा व्हिडिओ बनवून हवा आहे, सोप्या पद्धतीने जो तुम्ही लक्षात ठेवू शकता. ओके, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत अभ्यास करा.